थोडे दिवस बघा तुम्ही काय होतं.
Jayant Patil. राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते आणि माजी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्यावर सत्ताधाऱ्यांकडून सातत्यानं लक्ष केंद्रित करण्यात आलंय. एकीकडे त्यांचे खंदे समर्थक फोडण्याचे प्रयत्न सुरू आहेत, तर दुसरीकडे त्यांच्या मतदारसंघातच महायुतीनं पावलं भक्कम करण्यास सुरुवात केली आहे. मात्र आता या सर्व घडामोडींवर आता स्वतः जयंत पाटील यांनी आक्रमक प्रतिक्रिया दिली असून पक्षातील गद्दारांना व थांबलेल्या कार्यकर्त्यांना थेट इशाराच दिलाय. मी आता मोकळाच आहे, निवडणुकीत गद्दारी केली तर कार्यक्रम ठरलेलाच आहे. महायुतीकडून जयंत पाटील यांच्या विरोधात उघडपणे मोर्चे बांधणी सुरू आहे. विधानसभेत कसाबसा बचाव झाल्यानंतर आता जिल्हा परिषद, पंचायत समित्या, महापालिका, नगरपालिकांमधील निवडणुकांमध्ये त्यांना त्यांच्या होम ग्राउंडवरच रोखण्याची खेळी महायुतीनं आखली आहे. त्यासाठी तिन्ही पक्षांचे जिल्हाध्यक्ष पाटील यांच्या मतदारसंघातच नियुक्त करण्यात आलेत. त्याचबरोबर शिवाजीराव नाईक यांना थेट प्रदेश उपाध्यक्ष देऊन त्यांना बळ दिलं गेलंय. या घडामोडींमुळे राष्ट्रवादीत अंतर्गत खदखद वाढली असून अलीकडेच पाटील यांचे निकटवर्तीय समजले जाणारे माजी मंत्री अण्णासाहेब डांगे आणि त्यांच्या दोन्ही मुलांचा गट भाजपमध्ये गेलाय. यामुळे ओबीसी आणि धनगर समाजाची पाटील यांच्या बाजूची ताकद खिळखिळी झाल्याचं चित्र उभं राहिलंय. जिल्ह्यात अनेक पदाधिकारी महायुतीकडे झुकत असल्याची चर्चा रंगली आहे. या पार्श्वभूमीवर जयंत पाटील यांनी नुकत्याच घेतलेल्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत जोरदार संदेश दिलाय. त्यांनी थेट सांगितलंय, ज्यांना सोबत राहायचंय त्यांनीच राहावं, बाकीच्यांनी वेळ न घालवता आत्ताच जायचं ठरवावं. निवडणुकीच्या वेळी गद्दारी करायची नाही, नाहीतर बसून करेट कार्यक्रम करणार. पुढे ते म्हणाले, सत्ताधाऱ्यांच्या विरोधात जनता अस्वस्थ आहे, लोकांचा कौल वेगळा आहे आणि तो आगामी निवडणुकांमध्ये स्पष्टपणे दिसणार आहे. आपल्याला ताकदीनं लढायचं आहे आणि त्यात यश नक्की मिळणार आहे, पण गोंधळ घालणाऱ्यांना आता सोडून द्या, असं जयंत पाटील म्हणाले. या बैठकीला शहर जिल्हाध्यक्ष संजय बजाज, शेखर माने, युवक शहर जिल्हाध्यक्ष राहुल पवार, सांगली शहराध्यक्ष सागर घोडके, महिला आघाडीच्या संगीता हरगे या उपस्थित होत्या. जयंत पाटील यांच्या या परखड आणि थेट इशाऱ्यानं पक्षातील गोंधळलेले कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांच्यासाठी निर्णायक क्षण निर्माण झालाय. एकतर सोबत राहा, अन्यथा तयारी ठेवा, कार्यक्रम लावला जाणारच. Bureau report, Maharashtra news 24.